यशोदा आणि आदी बाहेर येत असताना आदीचा फोन वाजू लागला. आरवच्या नाटकाला स्पॉन्सर करणाऱ्या स्पॉन्सरचा कॉल पाहून आदीची पावले थांबली. आजी, स्पॉन्सर फोन करत आहे, तू जा, मी त्यांच्याशी बोलून येतो, असे म्हणत आदीने फोन रिसीव्ह केला आणि तिथून निघून गेला. हसत हसत आरव पायलकडे सरकला आणि तिच्याजवळ आला आणि म्हणाला, का वाईट वाटले? तू माझ्या पालनपोषणावर प्रश्न उपस्थित केले तेव्हा मलाही असेच वाटले. त्याचं कारण तुम्ही खूप घृणास्पद वागले होते आणि तुमच्या त्या कृत्यामुळे माझा जीव धोक्यात आला होता. पण तरीही तुम्ही माझी माफी मागणं आवश्यक समजलं नाही. पायल रागाने बोलली आणि आरव तिचा हात धरत म्हणाला, तू कोणाला काही बोलण्याची संधी देते का की कोणी तुझी माफी मागेल? आणि कशाची माफी? जर मी तुला त्या खोलीत बंदच केले नाही तर मग मी का माफी मागावी? उलट तू माझे आभार मानले पाहिजेत. मी वेळेवर तिथे पोहोचलो आणि तुला तिथून बाहेर काढले, नाहीतर अजून कितीक तास तिथं तू त्या खोलीत पडून राहिली असतीस कुणास ठाऊक. उपकार, खूप उपकार झाले तुमचे दयाळूपणाबद्दल. खूप खूप धन्यवाद पायल. तुमच्यासारख्या खोट्या माणसाचा हा उपकार कधीच आयुष्यभर विसरणार नाही. एवढं बोलून पायल निघू लागली तेव्हा आरवने तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, मी कधीच कोणाशी खोटं बोलत नाही, समजलं का? पायलने तिचा हात सोडवला आणि म्हणाली, माझ्यापासून दूर राहा. मला तुमच्यासारख्या लोकांचा तिरस्कार आहे, ज्यांना मुलींचा आदर कसा करायचा हे माहीत नाही, पण स्वतःच्या फायद्यासाठी खोटं कसं बोलायचं ते चांगलंच माहीत आहे. एवढं बोलून पायल निघू लागली, पण दोन पावलं टाकताच तिची पावलं थांबली. ती वळली आणि म्हणाली, आणि हो, तुम्ही श्रीमंत असाल तुमच्या घरचे. पायलसुद्धा तिच्या मनाची राणी आहे, ना की ती तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी. म्हणूनच भविष्यात मला असे कधीच धरून जवळ आणू नका, नाहीतर पुढच्या वेळी तुरुंगाची हवा खायला लावील, समजलं का तुम्हाला? असं म्हणत पायल पुन्हा रागाने हॉलकडे गेली. आरवने रागाने मूठ घट्ट धरली आणि म्हणाला, पुरे झाले आरव, पुरे झाले. तुला तुरुंगात पाठवण्याची धमकी देण्याची या मुलीची हिंमत कशी झाली? आता तुला या मुलीला धडा शिकवावा लागेल, नाहीतर ती पुन्हा पुन्हा तुझ्या मार्गात येईल. हे ऐकून यशोदा अस्वस्थ झाली आणि मनात म्हणाली, या दोघांच्या एकमेकांबद्दलचा द्वेष वाढतच आहे. त्यांना जवळ आणण्यासाठी मला काहीतरी मार्ग शोधावा लागेल. ती विचारात हरवली. इकडे पायल पुन्हा तिच्या खुर्चीवर बसून नाटक पाहू लागली. तिने पुन्हा आपल्या बॅगेतून शेंगदाणे काढले आणि खायला सुरुवात केली, पण यावेळी तिने ती टरफलं स्वतःच्या बॅगेत ठेवली. तिने आरवच्या खुर्चीवर पडलेले चिपचे रिकामे पॅकेटही उचलले आणि म्हणाली, पायल, त्या खडूस व्यक्तीचे म्हणणे अगदी बरोबर होते की तुझ्यात शिष्टाचाराचा थोडा अभाव आहे. असे शेंगदाणे खाल्ल्यानंतर छोटी मुलंही अशी टरफले फेकून देत नाहीत जशी तू फेकली आहेत. आज सगळी चूक तुझीच होती.
पण त्यांनीसुद्धा तुझ्या पालकांपर्यंत पोचायला नको होते. तू त्यांना ऐकवलंस हे बरं झालं. आता किमान त्यांचा चेहरा पुन्हा पाहावा लागणार नाही. तू नाटक शांतपणे पाहू शकशील. पायल हे बोलताच आरव पुन्हा तिच्या शेजारी येऊन बसला. त्याला पाहताच तिचे डोळे मोठे झाले आणि ती उठून निघून जाऊ लागली. पण आरवने तिचा हात धरून तिला जवळ ओढले आणि हळुवारपणे म्हणाला, मला तुरुंगात पाठवणार ना? तर मग गैरवर्तन करतोच, मग आनंदाने मला तुरुंगात पाठव. पण मी वचन देतो, जाण्यापूर्वी मी तुझ्या इज्जतीचा तमाशा करून जातो. पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तिच्या डोळ्यात बघत आरव तिच्या जवळ येऊ लागला. पायल घाबरू लागली आणि ती नजर फिरवून आजूबाजूला पाहू लागली. तेवढ्यात मागून एक मुलगा म्हणाला, स्टेजपेक्षा जास्त मजा तर इथे आहे. तेव्हाच त्याच्या शेजारी बसलेला दुसरा मुलगा म्हणाला, रोमॅन्ससाठी काय जागा निवडली आहे. चालू ठेव बाई. Thank you मित्रा. ते काय आहे ना, माझ्या गर्लफ्रेंडला गुपचूप रोमॅन्स करायला आवडत नाही. तिला सार्वजनिक ठिकाणी रोमॅन्स करायला आवडतो. ते गाणे तर तू ऐकलेच असेल, खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनो. हो ना स्वीटहार्ट? आरव डोळ्यात डोळे घालून म्हणाला. पायल त्याच्याकडे रागात पाहत म्हणाली, तुम्ही आता तुमची हद्द पार करत आहे. हद्द पार करायला मी तुझ्याकडून शिकलोय स्वीटहार्ट. आरव पायलचा हात पकडून तिला जवळ घेत म्हणाला. पायल काहीच न बोलता त्याच्याकडे बघू लागली. ती काहीतरी बोलणार होती तेवढ्यात तिला मधूचा विचार आला आणि तिने रागाने स्वतःला आरवपासून सोडवले. तिची बॅग उचलली आणि तिथून निघून गेली. बाहेर येताच तिने रागाने तिची बॅग तिथे ठेवलेल्या खुर्चीवर टाकली आणि म्हणाली, जर आत मधूचे लाईव्ह नाटक चालू नसते तर भोलेबाबाची शपथ, या जहागीरदाराला तुरुंगाची हवा खायलाच पाठवले असते. तेवढ्यात आरव आला आणि पायलचा हात पकडून तिला स्वतःच्या जवळ घेऊन म्हणाला, हे बघ, पुन्हा मी तुला माझ्या जवळ आणले आहे. आता पोलिसांना बोलाव. आत पोलिसांना बोलवायची मला गरज नव्हती. तुम्ही माझ्याशी गैरवर्तन करत आहात एवढंच बोलणं पुरेसं झालं असतं. जनतेने तुम्हाला स्वतःच धडा शिकवला असता. पण इथे माझ्या फ्रेंडचं लाईव्ह नाटक चालू आहे. माझ्यामुळे माझी बेस्ट फ्रेंड डिस्टर्ब व्हावी असे मला वाटत नव्हते. नाहीतर तुमच्यासारख्या घटिया माणसाला मी कानाखाली ठेवून दिली असती, जशी काल दिली होती. असे बोलून ती पुन्हा म्हणाली, माझ्यापासून दूर राहा, कारण मी हे सहन करणं आणि अश्रू वाहणे बंद केले आहे. आता माझ्याशी असभ्य वागणे तुम्हाला महागात पडेल, तुम्हाला समजलं का? असे बोलून पायल तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा आरवने पुन्हा तिचा हात धरला, तिला समोरच्या भिंतीला टेकवले आणि तिच्या जवळ आला आणि म्हणाला, मिस पायल, मला अटक होऊ शकते या भ्रमात राहू नकोस. पोलिसांना इथे बोलावले तरी माझे काही कुणी नुकसान करू शकत नाही. इथेच उभं राहून चुटकी वाजवताच मला जामीन मिळेल आणि तू काहीही करू शकणार नाही. पण मी खूप काही करू शकतो, म्हणून मला पोलिसांची धमकी देण्याचा विचारही करू नकोस. कारण आज जे काही घडले ते नेहमीप्रमाणेच तूच सुरू केले आहेस. म्हणून आज मी तुला शेवटचा इशारा देत आहे.
पायल, माझ्याशी पंगा घेऊ नकोस, कारण मी त्यातला नाही ज्या लोकांना तुझ्यासारख्या मुलींची गैरवर्तणूक निरागसता वाटते आणि या निरागसतेमुळे ते सर्व काही लुटून बसतात. मी काय करू शकतो याचा नमुना मी तुला हॉलमध्ये दाखवला आहे. त्यामुळे आजपासून तू मला तुझा चेहरा कधीही दाखवला नाही तर बरे होईल, समजलं? असे बोलून आरव रागाने तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल पुन्हा बडबडत हॉलमध्ये आली आणि तिच्या खुर्चीवर बसून म्हणाली, देवाचे आभार की यावेळी तो खरोखरच गेला. आता मी आरामात नाटक पाहण्याचा आनंद घेऊ शकते. असं म्हणत पायलने तिच्या बॅगेतून चिप्सचं आणखी एक पाकिट काढलं आणि समोरच्या खुर्चीवर पाय ठेवून निवांतपणे चिप्स खाऊन नाटक बघू लागली. हे सर्व पाहून यशोदा मनात म्हणाली, आता या दोघांमधला द्वेष कमी करण्याचा एकच मार्ग उरला आहे, तो म्हणजे मी पायलला सांगते की ती ज्याच्याशी भांडते तो तिचा आरव राठोड आणि माझा नातू आहे. इकडे आरव रागाने त्याच्या गाडीकडे जात असताना आदीने त्याला हाक मारली. आदीचा आवाज ऐकून आरवची पावले थांबली आणि त्याने वळून आदीकडे पाहिलं. आदी धावत त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, आरव, मला आत्ताच मिस्टर राजू खुराना यांचा फोन आला होता. जर आपण वेळेवर नाटक करू शकलो नाही तर तो त्याची स्पॉन्सरशिप काढून घेईल आणि त्याचे सर्व पैसे आपल्याला परत करावे लागतील असे त्याने म्हटले आहे. तो आपल्याला स्पॉन्सर यासाठी करत आहे कारण त्याची पत्नी तुझी खूप मोठी फॅन आहे. मी त्याला सांगितले की आम्ही त्यांना सांगितले त्याच तारखेला आम्ही नाटक करू आणि आम्ही उद्यापासून रिहर्सल सुरू करत आहोत. आदी असे म्हणताच आरवने रागाच्या भरात गाडीवर हात मारला. आदीने त्याला समजावले आणि म्हणाला, त्याने सुद्धा सांगितले आहे की त्याला वेळ मिळेल तेव्हा तो आमची रिहर्सल पाहण्यासाठी कधीही येऊ शकतो. हे बघ भाई, आता आम्ही तुझ्या नयनाची अजून वाट पाहू शकत नाही, म्हणून उद्यापासून मधूसोबत रिहर्सल सुरू करायची आहे. माझा ऐक, मधू या व्यक्तिरेखेसाठी योग्य आहे आणि तिच्यात काही त्रुटी असल्यास आम्ही रिहर्सल दरम्यान त्या दूर करू शकतो. ठीक आहे, पायलशी मधुशी आजच करारावर सही घे आणि उद्यापासून तिला रिहर्सलसाठी बोलाव. मला माझी संपूर्ण टीम उद्या सकाळी 10 वाजता रिहर्सल हॉलमध्ये हवी आहे. असे म्हणत आरव गाडीत बसला आणि निघून गेला. आदीने हसून एक दीर्घश्वास घेतला. नाटक संपल्यानंतर मधू आणि पायल त्यांच्या घरी पोचले. दोघीही खूप खुश होत्या. मधूने तिची बॅग टेबलावर टाकली आणि सोफ्यावर पडून म्हणाली, शेवटी आज हे नाटक संपलं, नाहीतर माझा जीव टांगणीला होता. लाईव्ह नाटकादरम्यान एखादी चूक झाली असती किंवा मी माझ्या कोणत्याही ओळी विसरले असते तर ती मोठी समस्या होती. पण सर्व काही ठीक झाले आणि सर्वांना माझा अभिनय आवडला, हो ना?
ते तर आहे. आता लवकर तयार हो. आज मला इथे घरी बसून बोर व्हायचं नाही. मला सेलिब्रेट करायचं आहे. आपण दोघी आधी एका छान हॉटेलमध्ये जेवण करू आणि नंतर डिस्कोमध्ये जाऊन खूप नाचूया, तिच्याजवळ बसून पायल म्हणाली. तेव्हा मधूने डोळे बंद केले आणि म्हणाली, आज नाही पायल, आज मी खूप थकले आहे. आज मला झोपायचे आहे. पण उद्या आपण दिवसभर पार्टी करू, भरपूर मज्जा करू, पण आज नको. पायल तोंड करून बसली. तेव्हाच मधूचा फोन वाजला. मधूने डोळे न उघडता टेबलावर ठेवलेला तिचा फोन उचलला. तिने डोळे उघडताच आधीचा नंबर बघून तिचे डोळे मोठे झाले आणि तोंडातून आवाजच निघेना. पायल चेहरा करून म्हणाली, आता फोन तर उचल. मधूने फोनकडे पाहिलं आणि हळूच म्हणाली, पायल, आधी सर फोन करत आहेत. हो, पण फोन उचल, पायल पटकन म्हणाली. पण अचानक तिचेही डोळे मोठे झाले. तिने लगेच मधूकडे पाहिले आणि मधू पुन्हा म्हणाली, आधी सर फोन करत आहेत. मधू असे म्हणताच पायल आनंदाने जोरात किंचाळली आणि उडी मारत म्हणाली, अरे फोन तर उचल लवकर. मधूने जरा घाबरतच पायलचा हात धरला आणि फोन रिसीव्ह केला. Hello, hi Madhu, Aadi here. आज तुझ्या यशाबद्दल तुझे अभिनंदन करण्यासाठी मी तुला फोन केला आहे. आधी हे बोलताच मधू उदास झाली आणि म्हणाली, thank you sir, खूप खूप thank you. जेव्हा पायलने मधूला हातवारे करून काय झाले ते विचारले, तेव्हा मधूने नामध्ये मान हलवली. पायलही उदास झाली. आधी हसत हसत म्हणाला, बरं, आज तुझ्या नाटकाच्या यशाबद्दल मी तुझे अभिनंदन केले नाही, कारण मी आधीच प्रेक्षागृहात तुझे अभिनंदन केले होते. मग? मधूने आश्चर्याने विचारले. तेव्हा आधी पुन्हा हसला आणि म्हणाला, अभिनंदन मधू, आरव राठोडच्या नाटकासाठी तुझी निवड झाली आहे. आधीने हे सांगताच मधूचे तोंड उघडले आणि ती स्तब्ध झाली. आधी पुन्हा म्हणाला, मिस मधू, उद्यापासून तू आरव राठोडची नैना होणार आहेस, तर तयार राहा आणि आजचा दिवस तुला हवा तसा एन्जॉय कर, कारण उद्यापासून आरव तुला श्वास घ्यायलाही वेळ देणार नाही. मधू हसली, पण पायल अजूनही उदास बसली होती. आधी पुन्हा म्हणाला, तुला अर्ध्या तासात माझ्या ऑफिसमध्ये यावे लागेल, कारण आम्हाला आजच करारावर सही करायची आहे, कारण उद्यापासून रिहर्सल सुरू होणार आहे. या नाटकाच्या तयारीसाठी आमच्याकडे फारसा वेळ नाही. हे नाटक अवघ्या 3 महिन्यात लाईव्ह होईल, म्हणून ये आणि कागदपत्रांवर साईन करून तुझी साईन अमाऊंट चेक घेऊन जा. हो, मी आत्ताच येते सर, मधू हसत हसत म्हणाली. मग आधी पुन्हा म्हणाला, छान, पण प्लीज उशीर करू नको, कारण आरवला उशीर येणारे लोक आवडत नाहीत, समजले? हो सर, मधू हसत हसत म्हणाली. आधीही हसला आणि म्हणाला, आता लवकर ये, मी वाट पाहत आहे. Yes sir. आधीने मधूला असं म्हणत कॉल डिस्कनेक्ट केला. आधीने फोन ठेवताच मधूने कानावरून फोन काढला आणि हळूच पायलला म्हणाली, पायल, आज पार्टी करूया. आत्ता पार्टी करून काय करणार? तुला आरव सरांचं नाटक मिळालं नाही, पायल लटकलेल्या चेहऱ्याने म्हणाली. मधू हळूच म्हणाली, मिळाले. मधूने हे सांगताच पायलने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि मधू मंद हसत म्हणाली, मला आरव राठोड यांचे नाटक मिळाले आहे. मधूने हे सांगताच पायलने जोरात किंचाळत मधूला मिठी मारली. एक मिनिट, असं म्हणत पायल धावत आली आणि म्युझिक प्लेअर चालू केला. संगीत सुरू होताच पायल आणि मधू दोघेही नाचू लागल्या. 5 मिनिटे नाचल्यानंतर मधूने म्युझिक प्लेअर बंद केला आणि म्हणाली, जर नाचत राहिलो तर अर्ध्या तासात कॉन्ट्रॅक्टवर सही करण्यासाठी आधी सरांच्या ऑफिसमध्ये कसे पोहोचणार? आजच करारावर सही होईल. आजच करारावर सही होईल का? पायलने आश्चर्याने विचारले. तेव्हा मधू तिच्या खोलीत जाताना म्हणाली, हो, अर्ध्या तासात पोहोचायचं आहे आणि उद्यापासून रिहर्सल सुरू आहे. याचा अर्थ मी उद्या आरव राठोड यांना भेटू शकेन का? पायलने विचारले आणि मधूची पावले थांबली. तिने पायलकडे पाहिलं आणि हळूच मान हलवली. पायलने पुन्हा उडी मारली. मधू तिच्या खोलीत आली आणि म्हणाली, लवकर तयार हो, आपल्याला निघायचे आहे. मधू हे बोलताच पायल तिच्या खोलीकडे धावली. तिने पटकन वॉर्डरोब उघडला आणि कपडे काढायला सुरुवात केली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिने लगेच तिच्या फोनकडे पाहिले. यशोदाचा नंबर पाहून तिने हसत कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, आजी thank you. मी तर तुला गुड न्यूजही दिली नाही. मग तू माझे का आभार मानतेस? यशोदाने विचारल्यावर पायल पुन्हा हसली आणि कपाटात तिचे कपडे शोधत शोधत म्हणाली, आजी, मधुला आरव सरांचं नाटक मिळालं. मला माहीत आहे, यशोदा पटकन म्हणाली. पायलला आश्चर्य वाटले. तिने लगेच विचारले, आजी तुम्हाला कसे कळले? पायलने हे विचारताच यशोदाचा आवाज गायब झाला आणि तेवढ्यात पायल म्हणाली, अरे हो, आधी सर तुमच्या ओळखीचे आहेत, तर त्यांनी तुम्हाला सांगितले असेल, हो ना? हो हो, आधीनेच मला सांगितलं, यशोदा पटकन बोलली. पायल हसली आणि यशोदाला हायसे वाटले. ती पायलला म्हणाली, तसे मी तुला एक चांगली नोकरी शोधली आहे, हे सांगण्यासाठी तुला फोन केला आहे. नोकरी? पायलने डोळे मिचकवल्याशिवाय विचारले आणि यशोदा म्हणाली, हो नोकरी, माझ्या नातवाची काळजी घेण्याची नोकरी. तू करशील ना? यशोदाने विचारले. तेव्हा पायल काहीच बोलू शकली नाही. यशोदा पुन्हा म्हणाली, आज मी आमच्या घरी पार्टी ठेवली आहे आणि त्या पार्टीत मी तुझी ओळख माझ्या नातवाशी करून देईल, म्हणून तू आणि मधू आज आमच्या घरी पार्टीला येत आहात. पण आजी, पायल एवढंच बोलली होती. तेव्हा यशोदाने तिला अडवले आणि म्हणाली, बघ पायल, नकार देऊ नकोस, कारण तू मला वचन दिले होते की मी तुला नोकरी शोधण्यात मदत केली तर तू ते काम नक्की करशील आणि प्लीज पार्टीला नाही म्हणू नकोस, कारण आज तुझ्या फ्रेंडला एवढं मोठं नाटक मिळालं आहे, तर तुम्ही दोघी सेलिब्रेट तर नक्कीच कराल, त्यामुळे तुमचा आनंद माझ्यासोबत शेअर करा प्लीज बेटा. ये. ठीक आहे आजी, आज संध्याकाळी आम्ही दोघी नक्कीच तुमच्या घरी पार्टीला येऊ आणि तुमच्या नातवाची काळजी घेण्याचे काम देखील मी स्वीकारते.
पायल हसत हसत म्हणाली. यशोदाला खूप आनंद झाला. पायल पुन्हा म्हणाली, आजी तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलंस. आज जर मधुला हे नाटक मिळालं आहे ते फक्त त्या दिवशी तुम्ही माझी मदत केली म्हणून. मी तुमच्यासाठी एवढं तर करू शकते. मी नक्की येईन आजी, पण आता मला मधुसोबत जायचे आहे. ते काय आहे, आधी सरांनी आज तिला करारावर सही करण्यासाठी बोलावले आहे आणि उद्यापासून तिची रिहर्सल देखील सुरू होईल. म्हणून मी फोन ठेवते आजी. मी तुम्हाला संध्याकाळी पार्टीत भेटेल. Bye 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 बेटा. यशोदाने हे बोलतात पायलने कॉल कट केला आणि कपडे घेऊन वॉशरूममध्ये गेली. यशोदाने तिचा फोन टेबलावर ठेवला आणि म्हणाली, मला माहीत आहे पायल की जेव्हा तू माझ्या नातवाला आरवला भेटशील तेव्हा तुला माझा खूप राग येईल. असेही होईल की तू माझ्यावर नाराज होशील. पण आज मला तुझा राग काढून आरवसोबत काम करायला तुला पटवून देणं खूप गरजेचं आहे. कारण माझ्या आरवने लहानपणापासून एक एक पैशासाठी इतका संघर्ष केला आहे की तो आयुष्य जगणेच विसरला आहे आणि फक्त तूच माझ्या आरवला जगणे शिकू शकतेस. त्याला तूच समजावू शकते की जीवन जगण्यासाठी आहे, फक्त पैसे कमवण्यासाठी नाही. यशोदा एवढंच बोलली होती जेव्हा आरव तिथे आला आणि रागाने विचारलं, आजी तू कोणाला विचारून माझ्यासाठी असिस्टंट ठेवली आहे? यशोदा उभी राहिली आणि म्हणाली, का? माझ्या नातवासाठी कोणताही निर्णय घेण्यासाठी मला तुझी परवानगी घ्यावी लागेल का? आरव चिडला आणि चिडून म्हणाला, हो, आधी कमी होता जे तू माझ्या डोक्यावर आणखी एक समस्या आणून ठेवत आहे. आणि मला एक सांग, आज आमच्या घरी ही पार्टी का होत आहे? कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.